युवा पडतो. हे शास्त्रोक्त सांगड आहे बळाचा आणि बुद्धीच्या तोड्याचा.
पक्का दिल्ला उभं राहायचं नाही.
म्हणून चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान आहे.
गावतय हो, गावले हो, खेडप
बुद्धीच वापरावी लागते.
खेडप. हा गावतय हो, चल कशी होतंय? येतंय येतंय.
आता सुशिक्षित सगळे पैलवान झालेले आहेत. पूर्वी शिक्षणाला कमी महत्व होतं, आता सगळंच बदललंय. शिक्षणाच्या जोरावर आणि मल्लविद्येच्या जोरावर डीवायएसपी आपले पैलवान झाले.
पुढं मागं चलायचं.
या स्पर्धेमधून तालीमेमधून
चल शाबाश. वॉर्निंग
राहुल हमारे
वॉर्निंग.
वरिष्ठही राष्ट्रकुलचा सुवर्ण पदक आणि कुमारांचंही राष्ट्रकुलला सुवर्ण पदक मिळवलं. अर्जुन वीर पुरस्कार मिळाला आणि आता डीवायएसपी पदावरती. याच मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्रातून विजय चौधरी ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाला, डीवायएसपी पदावरती रुजू झाला.
पुढे चल, पुढे चल, बघला हात घ्यायचा नाही.
मुंबईचे नरसिंग यादव कुस्तीच्या जोरावरती राष्ट्रकुल विजेते पैलवान. शिक्षणही होतं, ग्रॅज्युएशन होतं. तीन तीन वेळा महाराष्ट्र केसरी झाले म्हणून डीवायएसपी पद मिळालं नाही. आणि देवेंद्रजी फडणवीस विजय चौधरीच्या नागपूरच्या अधिवेशनात स्वतः उपस्थित होते, त्यावेळेस जाहीर केलं.
जोनवा जाऊ नको, चल पुढे. शाबाश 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 शाबाश.
त्याप्रमाणे देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री असतानाही विजय चौधरींना महाराष्ट्र खेळ पोलीस दलात घेतलं जाईल.
खाली
झाले ना डीवायएसपी?
थकतंय ते आता.
काय अशक्य अशक्य ते शक्य करिता सायासा कारण अभ्यास होतो प्रामाणिक. काय अशक्य आहे? अभ्यासही होऊ शकतो, कुस्तीही होऊ शकतो, कोणतंही क्षेत्र असू द्या, त्यात मन लावावं लागतं, मन ओतून काम करावं लागतं.
पाय टाक, पाय टाक.
नाहीतर शिवरायांना एवढी मोगल सेना झालं असतं का शक्य?
हा चल पुढे, पुढे चल. थांबायचं नाही.
इथंच राया रामाने एक तार रवली होती या पुनवणीमध्ये, म्हणजेच पुण्यनगरीमध्ये, पूर्वीचं नाव पुनवणी.
पुढे पुढे.
तुटकी चप्पल आणि फुटकी कवडी लावली होती. तर जो कोण वास्तव्य कराल त्याचा दीर्घायुष होईल.
हेडप.
राष्ट्रमाता जिजामातेनं बाल शिवाला गेला नाही, नांगराला सोन्याचा पाळ लावला आणि ही सोन्याच्या पाळानं भूमी नांगरली.
पुढे चल, पुढे चल.
कारण पुणे सुद्धा इंदापूर बारामती शहाजी राजाची जागीर होती. झाडी हिरवीगार होती, जमीन काळीशार होती, काळ्या कातळात निळ्या अमृताची धार होती. जमीन कसायची, शेती पिकवायची, पण कशी पिकवायची याची होडवर मात्र राष्ट्रमाता जिजामातेला होती. आजूबाजूचे सगळे मावळे आणि.
पहिले साठ वर्षाची बाजी पासलकर जिजामातेला आणि बाल शिवाला साथ देण्यासाठी छातीचा कोट करून उभे राहिले.
हा निघतोय आता, चल. आहे निघतो की पट खाली.
अनेक मावळे एकत्र झाले. म्हणून हा शिवरायांचा महाराष्ट्र आहे. शिवरायांचं लढताना जे जे करायचंय आपल्याला चांगलंच करायचंय. रेस्ट आहे. एक दोन प्रमोद सुळ आणि सागर खरात. एकच कुस्ती बाकी मंडळी. सगळे पोला मुलांची उत्कंठा सर्वांची चिलेला आहे. ही सोपी गोष्ट नाही. इतकं मोठं आयोजन मी वारंवार का सांगतोय, महेंद्र थारची किंमत किती आहे? किती आहे? कोणालाच माहिती नाही, कोणालाच माहित नाही का?
हॅलो, हो, शेवटची कुस्ती आहे, पाहुण्यांना बोलू.
माती टाका माती.
pailwan श्रीकांतजी झुंजरके मी यांना विनंती करतो की आपण मान्यवरांना घेऊन जायचं या ठिकाणी. राजाभाऊ थोरात, अजून दोन मिनिटं आहेत, मी त्यानंतर पाहुण्यांची नावं त्या ठिकाणी घोषित करतो.
आता कोण पंधरा कोण दहा म्हणतोय, नक्की किती? सोळा लाख. सोपं आहे का?
पाया टाका पाया.
सोळा लाख परत वरण दोन लाख एकावन्न हजार. बघा आणि प्लस अस्सल चांदीचं शौर्याचं प्रतीक शाहूराजांना गदा देण्याची प्रथा एकोणीसशे बारा साली गावाचा भाऊ इमाम बक्षांनी गुलाब मोहिद्दीन खासबाग मैदानाच्या उद्घाटनाच्या निमित्त लावली कुस्ती.
प्रशांत जोर्वे.
गदा देण्याची प्रथा राजर्षी शाहूराजांना सुरू केली.
आपल्या सर्व कुस्ती प्रेमींसाठी
तिचा मान आपण ठेवायचा आहे, गदेचा मान.
चल बस तू.
हनुमानाची गदा, भीमाची गदा, रामायण महाभारत गाजवलं.
चल की.
म्हणून पैलवानकीला मान दिलाय, सन्मान तो टिकवायचा आहे. लोकांचं प्रेम आपल्यावरती आहे.
ए मान खाली
लोक भरभरून देणारे आहेत,
हेडप.
भरभरून देणारे आहेत. सरळ असते कुस्तीचा आकडा जत्रा आहे त्याला. माझे पाचशे माझे हजार लोक पुकारतात हो.
हा चल चल अटॅक माझा चल.
कुठल्या गावचा पैलवान आहे काही माहिती नसतं, परंतु आपल्या आखाड्याला आलाय. इतकी लोक कुस्तीवरती प्रेम करतात. आणि पाठीवरती गेला
खाली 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 माग माग.
प्रमोद सोळ
हॅलो,
डेंजरला नेण्याचा प्रयत्न. घामाघूम झाल्या
उचल की.
उद्या सर्व रसिक प्रेक्षकांसाठी एक प्रेक्षणीय सामना या ठिकाणी संपन्न होणार आहे.
खास
इराणचा मल्ल मिर्झा विरुद्ध महाराष्ट्राचा बाला रफिक शेख याची उद्या प्रेक्षणीय सामना पुणेकरांना अनुभवता अनुभवता येणार आहे उद्या.
मैदानी कुस्ती आणि ती जर होणार आहे. बालारफी थांबत नाही. मिर्झा आता इराणचा पैलवान. बघूया भारत विरुद्ध इराण मल्ल इथंही उद्या लढणार.
हा, शाबास, शाबास. नाही नाही, आत आत मी आत मी आत.
सर्वांना विनंती की
विषय चुरा असतील इंदोर.
पाहुण्यांना त्या ठिकाणी कुस्ती पाहण्यासाठी जागा करून द्यायची आहे. मध्यभागी सर्वांना विनंती आहे की कृपया आपण गर्दी करू नये.
नाही होत पॅच, चल खाली खाली बाउंड्रीला उभं राहायचं नाही. दम नाही की काय करणार?
शाबास. चार
पंचांना चार गुणाची कमाई. जबरदस्त.
चार आहे चार. व्यवस्थित कुस्ती करा आता.
एक मिनिट तेरा सेकंद.
पक्का पक्का थांबायचंय, पक्का थांबायचं.
परफेक्ट टाइम लागले.
पक्का थांब, पक्का थांब. हा
कुछ भी हो सकता है.
हा, बोट शाबास.
म्हणून लढत दिलो जान.
सर्वजण समिती थोडं गर्दी आपण त्या ठिकाणी कंट्रोल करायची आहे. सर्वांना विनंती आहे.
व्यवस्थित कुस्ती करायची आता आहे.
हा हा हा, शाबास. हा.
काय लय काय लय?
वा.
हा, शाबास शाबास.
काय लय?
काय टाकताय?
हा हा.
ताकद लावावी लागते. आयोजनाचं समाधान कार्यकर्त्यांच्या वरती आता दिसू लागलं. दुसरा दिवस यशस्वी केला. बिगडी बांधून कार्यकर्ते अखंड महाराष्ट्राभर फिरले आणि धीरजी साहेबांना आणि
नाही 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 नाही, शाबास.
पुणे दादा बालक यांना खरोखर जीवा
ए, एक नंबर.
प्रशांतजी सुर्वे.
बघा, पंचांच्या खिशात रुमाल स्वतःचा पाहिजे, त्याप्रमाणे बघा, स्वतःच्या रुमालाला डोळ्यातल्या
हा, चिटकायचं नाही.
माती साफ केली.
ए बाळ, व्यवस्थित कुस्ती करायची आता.
प्रथम श्रेणी.
कायच विषय नाही, चिटकू नका फक्त आगाला. ए, चिटकायचं ना आगाला. ए. माग ए, सर माग.
आणि पुढील कुस्ती लावण्यासाठी
व्यवस्थित व्यवस्थित.
पाहुणे
शाबास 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 शाबास.
दिवसातील शेवटची कुस्ती सामना लावण्यासाठी मी या ठिकाणी निमंत्रित करतोय आदरणीय राजाभाऊ थोरात, मनोजजी जाधव, माधव बाळासाहेब मुरकुटे, विठ्ठलजी निंबाळकर, श्रीकांतजी चव्हाण, सुमितजी.
शाबास.